मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे सुमित्रा चिडून बाहेर येते आणि ऐश्वर्या असं नाव जोरात घेते. त्यानंतर मात्र ती ऐश्वर्याच्या दिशेने पावलं टाकते आणि घाबरलेली ऐश्वर्या तिचे पाऊल मागे घेते. दुसरीकडे मात्र ती जोरात ऐश्वर्याच्या कानाखाली मारते आणि इकडे ऐश्वर्याचा हात धरून जानकीच्या समोर आणते आणि सांगू लागते की हिने मला काल सांगितलं होतं माझी शपथ घेऊन की जानकीने ह्यांना ढकललं आहे, पण ह्यांनी मला सांगितलं की त्यांना ऐश्वर्याने ढकललेलं आहे. त्यामुळे आता ती अजून एक कानाखाली मारते आणि आता त्या त्यामुळे ऐश्वर्या जागी होते आणि इकडे सारंग विचारतो, काय झालं ऐश्वर्या, तुम्ही गालाला हात लावून का उभा आहात? तेव्हा मात्र ती सांगू लागते, माझं जरा डोकं दुखतं आहे. तर लगेचच जानकी म्हणते, हो का, मग डॉक्टरांना बोलवायचं का? आणि त्यावरती म्हणते, नाही मी ठीक आहे. दुसरीकडे सुमित्रा पुन्हा बाहेर येते आणि आता सुमित्रा बाहेर आल्यावर सुमित्रा पुन्हा तिच्या दिशेने ऐश्वर्या म्हणून आवाज देते आणि तिच्या दिशेने पावलं टाकते आणि ऐश्वर्या इकडे मागे पाऊल घेते. त्यावर मात्र ती ऐश्वर्याला जाऊन म्हणते, जा जरा डॉक्टरांना बोलून आण. आणि इकडे ऋषिकेश विचारतो, का काय झालं आई? तर तेव्हा ती सांगू लागते, अरे त्यांना काहीतरी बोलायचं आहे. आणि त्यावर सगळे विचारू लागतात, म्हणजे काय बोलायचं आहे? तेव्हा ती आतमध्ये घडलेला प्रकार सांगू लागते की ते फक्त घर घर असंच म्हणत आहे. तेव्हा मात्र सगळ्यांच्या लक्षात येतं की यांना घरी जायचं आहे. त्यामुळे आता ते डॉक्टरांची परवानगी घेतात. डॉक्टर म्हणतात की हरकत नाही, पण आजच्या दिवस त्यांना इथे राहू द्या, कारण की मला आज पूर्ण वेळ त्यांना बघायचं आहे. त्यानंतर मात्र तुम्ही त्यांना उद्या सकाळी घेऊन जाऊ शकता. असं म्हटल्यावर आता ऋषिकेशसुद्धा खूप आनंदी होतो. त्यानंतर जानकी म्हणते, हो पण आम्ही घरी गेल्यावर पण तुम्हाला अपडेट देत राहू. तेव्हा मात्र डॉक्टर म्हणता, हो हरकत नाही, तुम्ही त्यांना घेऊन जाऊ शकता, पण त्यांची तब्येत नाजूक आहे आणि त्यांची काळजी घेण्याची खूप गरज आहे. तर तेव्हा घरातील सगळेजण डॉक्टरांना होकार देतात. त्यानंतर डॉक्टर म्हणतात, तुम्ही आतमध्ये या ऋषिकेश. तेव्हा मात्र ऋषिकेश आणि सारंग डॉक्टरांना भेटायला त्यांच्या कॅबिनमध्ये निघून जातात. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते आणि इकडे मात्र आता नानांना घरी आणलेलं असतं. नानांना घरी आणल्यावर सगळेजण त्यांच्याजवळ बसलेले असतात आणि त्यांच्याशी बोलतात. इकडे सुमित्रा म्हणू लागते की तुमची इच्छा होती ना की घरी आणायचं, बघा आम्ही तुमच्या इच्छेनुसारच वागतो आहे, तुम्हाला घरीसुद्धा आणलेलं आहे, आता लवकर बरे व्हा. आणि तिला रडू कोसळतो. तेवढ्यात ऋषिकेश तिला सावरतो आणि इकडे जानकी पण म्हणते, नाना तुम्ही लवकर बरे व्हा. आणि आता नानांच्या तब्येती इतकीच घरातल्या सगळ्यांचीही तब्येतीची काळजी घेतली पाहिजे आणि काही झालं तरी सगळ्यांनी आता खाऊन पिऊन घ्या, म्हणजे सगळ्यांना बरं वाटेल. तेवढ्यात ती म्हणते की मी किचनमध्ये जाऊन पटकन काहीतरी बनवते असं म्हणून ती उठून उभी राहते. परंतु तिला सुमित्राने दिलेला शब्द आठवतो की तू या किचनमधनं बाहेर व्हायचं, म्हणून ती पुन्हा शांत जागेवर येऊन बसते. आणि त्यावर आता सुमित्राच्या ती गोष्ट लक्षात येते. सारंग म्हणतो, काय झालं वहिनी, तू किचनमध्ये जात होतीस ना? तेव्हा मात्र ती नकार देते आणि इकडे सुमित्रा तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणते, जा जा जानकी, जाऊन आमटी भात बनव, असं म्हणून तिला तिथून पाठवते. आणि त्यावर आता सुमित्राची परवानगी भेटली म्हणून ती किचनमध्ये जाते. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या खूपच टेन्शनमध्ये असते आणि ती तिच्या वडिलांना सांगत असते, घरातले सगळेजण त्या नानांच्या आजूबाजूला बसलेले आहे, मला फार टेन्शन आलेलं आहे, कोणाच्या ना कोणाच्या लक्षात येईलच, कारण ते आता बोलतीलच आणि ते शुद्धीवर येतील, मला काहीतरी करायला हवं. तेव्हा मात्र तिचे वडीलही सांगता, तू काहीतरी हालचाल कर, नाहीतर आता खूप भयंकर काहीतरी होऊन जाईल. तेव्हा ती म्हणते, हो मी बघते, आणि असं म्हणून ती फोन ठेवते. तिथे मात्र जानकी उभी असते. फोन ठेवल्यावर आता जानकी तिच्याकडे धाव घेते आणि त्यानंतर मात्र आता ऐश्वर्याला खूप मारते. इकडे मात्र ऐश्वर्या मारच खात असते आणि प्रचंड मारल्यावर मात्र आता जानकी तिला म्हणते, खरं तर तू एक नागिन आहे नागिन, आणि तुझ्यासारखीला आम्ही घरामध्ये ठेवलं आणि आम्हाला असं वाटलं की आम्ही तुझ्याशी चांगलं वागलो ना तर तू व्यवस्थित वागशील. खरं तर आम्ही एका सापाला दूध पाजत होतो आणि तो साप मात्र नेहमी डंकच मारत असतो हे आम्ही विसरलोच होतो. तुझ्यासारखी बाई कधीच सुधारणार नाही. खरं तर नासलेल्या दुधाचं सुद्धा काहीतरी चांगला पदार्थ बनवता येतो, पण नासलेल्या माणसांचं करायचं तरी काय. आणि त्यावरती म्हणते की तुला माहिती नाही, खरं नाना लवकरच बरे होणार आहे आणि नाना जेव्हा बरे होतील ना तेव्हा ते पहिलं वाक्य हेच बोलणार आहे की ऐश्वर्याने मला ढकललं आणि त्या दिवशी त्या क्षणाला मी तुला घराच्या बाहेर धक्के मारून हाकलून देणार आहे, असं म्हणून जानकी तिथनं रागातच बाहेर पडते. इकडे मात्र मार खाऊन ऐश्वर्या खाली पडलेली असते आणि तिला प्रचंड संताप झालेला असतो. ती म्हणते, जानकी आज तू मला मारलं ना आणि मला नागिन म्हणालीस ना, मग बघच आता ही नागिन काय काय करू शकते, असं म्हणून ती संतापाने तिथून उठते. दुसरीकडे मात्र सकाळी जानकी चहा घेऊन नानांच्या रूममध्ये येते आणि चहा ठेवते आणि त्यांच्याशी बोलू लागते. काय नाना, गुड मॉर्निंग, बरं वाटतं आहे ना? चला उठा बरं, आता लवकर उठायला पाहिजे, असं पडून राहिल्याने आम्हाला करमत नाही आणि तुम्ही कधी बरे होणार, असं चांगलं वाटत नाही, असं बोलताना मात्र ती रडू लागते आणि तेवढ्यात सुमित्रा मागून येते आणि हा सगळा प्रकार ती ऐकत असते आणि तिला सुद्धा राहवत नाही आणि ती जानकीच्या खांद्यावर हात ठेवते. त्यावर ती म्हणते, बरे होतील ते. तर तेव्हा मात्र जानकी उठून उभी राहते. हो आई, तुम्ही पण तुमच्या तब्येतीची काळजी घ्या आणि तुमचे पण औषधं बाकी आहे ना, असं म्हणून ती म्हणते हो, आणि आता तू आहेस म्हटल्यावर तू एवढी काळजी घेतल्यावर मला कसली चिंता. तेवढ्यात तिथे शर्वरी येते आणि बाहेर चला, कोणी आलंय भेटायला, असं सांगून ती घाईघाईने दोघींना पण बाहेर आणते. इकडे मात्र सौमित्राला बघून सुमित्रा आता खूपच हळवी होते आणि त्याला मिठीत घेते आणि रडू लागते. इकडे आता ऐश्वर्या तिथे येते आणि त्याला बघून तिलाही खूप आश्चर्य वाटतं. दुसरीकडे ती म्हणू लागते की खरं तर तुला काळजी वाटेल म्हणून आम्ही कळवलं नव्हतं, पण तुला कोणी कळवलं? तेव्हा सौमित्र सांगू लागतो की मला दादानी कळवलं. आणि असं म्हणून मात्र आता तो ऋषिकेशच्या सुद्धा गळ्यात पडतो आणि त्यानंतर हळूहळू चौघे भावंड एकमेकांच्या गळ्यात पडतात. आणि हे बघून मात्र आता सुमित्राला खूपच बरं वाटत असतं आणि जानकीलाही आनंद होतो. दुसरीकडे ऐश्वर्याचा संताप होतो. त्यानंतर सौमित्र विचारतो, पण कसं काय झालं हे सगळं, वहिनी कसं झालं? तर तेव्हा मात्र आता ऋषिकेश तिला खुणवतो की आत्ता काही सांगू नको. तेव्हा ती म्हणते, हे कसं झालं काय झालं त्यावर आपण सविस्तर बोलूच भाऊजी, पण काय आहे ना, आत्ता तुम्ही नानांना भेटायला आले आहात ना, तर तुम्ही त्यांना भेटून घ्या. कदाचित तुमच्या आवाजाने किंवा तुमच्या स्पर्शाने त्यांच्या तब्येतीत काहीतरी बदल होईल. आणि त्यावर तो होकार देतो आणि सुमित्रासुद्धा घाईघाईने त्याला रूममध्ये घेऊन जाते. इकडे मात्र आता ऋषिकेश सांगतो, त्यामुळे सारंग त्याची बॅग आतमध्ये नेऊन ठेवतो. सौमित्र सांगतो की अवंतिका मागून येतच आहे. दुसरीकडे मात्र आता सगळे तिथून निघून गेल्यानंतर ऐश्वर्या पुढे येते आणि जानकीला म्हणते, शेवटी सगळे एकत्र आलेच मग पुन्हा. तर तेव्हा ती म्हणते, हो एकत्र आले पण आणि एकत्र राहणार सुद्धा, असं म्हणून दोघेही तिथून निघून जातात. इकडे सुमित्रा सौमित्राला घेऊन नानाजवळ येते आणि नानांची अवस्था बघून सौमित्र सुद्धा कोसळतो. तिथेच तो नानांच्या जवळ बसतो आणि मात्र त्याला हातात हात घेतो नानांचा आणि त्याला आता सगळा प्रसंग आठवू लागतो की नानांनी त्याला लग्नाच्या वेळेस कशी अडवणूक केली होती, त्यानंतर कसं माफ केलं होतं, हे सगळं त्याला आठवू लागतं. तेव्हा तो म्हणतो की एकदम कडक आवाज आणि सगळे शिस्तप्रिय असे माझ्या नानांचा स्वभाव आज अशी अवस्थेमध्ये मी बघू शकत नाही. आणि तो म्हणू लागतो की आई, पण हे कसं काय सगळं मी हे बघू शकत नाही, ते लवकर बरे होतील ना? तर तेव्हा सुमित्रा पण म्हणते, तू काळजी करू नको, ते लवकरच बरे होतील. दुसरीकडे मात्र गुलाब येतो आणि तो जानकीला सांगतो की वहिनी, हे तुमचे इस्त्रीचे कपडे आहे. तर तेव्हा जानकी सांगते, एक काम करा गुलाबदादा, गच्चीवरचे पण वाळलेले कपडे घेऊन या आणि हे कपडे सगळे एकत्रच ठेवा, मी आल्यावर घड्या घालून कपाटात ठेवेन. आणि त्यावर आता ते विचारतात की तुम्ही कुठे चालले आहात का बाहेर? तर तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो आम्ही मंदिरात चाललो आहे. आणि हे मात्र ऐश्वर्या ऐकते आणि ऋषिकेशला आणि जानकीला बाहेर जाताना पण बघते. त्यावेळेसच ती मनाशी ठरवते की आता जानकी, तू मला काल मारलं होतं ना, तर आता तू मला नागिन म्हटली होतीस ना, तर बघ आता जोपर्यंत तू परत येशील ना मंदिरातनं तोपर्यंत तुझ्या नानांना मी कुठपर्यंत पोहोचवते ते तू बघच. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मात्र जानकी देवापुढे प्रार्थना करते की तू माझ्या नानांना लवकरच बरं कर, आमच्या कुटुंबाचं वरचं हे संकट आता दूर कर आणि हे वादळ आता कमी कर. आणि एवढ्यात तिने अशी प्रार्थना केल्यावर देवी आपला आशीर्वाद म्हणून तिचं फूल खाली देते आणि फूल खाली पडताच जानकी ते उचलते आणि आशीर्वाद समजून घरी जाते. दुसरीकडे मात्र ऐश्वर्या आणि तिच्या वडिलांनी नानांना मारण्याचा अजून एक प्लॅन केलेला असतो. त्यांनी साप आता नानांच्या रूममध्ये सोडलेला असतो. तेवढ्यात जानकी तिथे पोचते आणि नानांच्या अंगावर साप बसलेला असतो. तो मात्र नानांना डंक मारणार तेवढ्यात जानकी देवीचा आशीर्वाद हसलेलं ते फूल आणि फुलामध्ये हातामध्ये फूल घेतलेलं असतं आणि ते मात्र हात ती पुढं करते आणि डंक मारतो साप तिच्या हाताला. त्यामुळे मात्र आता ती कोसळते आणि कोसळताना तेवढ्यात ऋषिकेश तिथे येतो आणि ते बघताच तो जोरात जानकी म्हणून आवाज देतो. इकडे मात्र आता ऐश्वर्याने पुन्हा वार केलेला असतो आणि आता जानकीने नानांवरचा वार स्वतः झेललेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.